35 रुपयापासून ते 35,000 पर्यंत होणार.
35 रुपयापासून
माझ्याकडे नऊवार जे स्टार्टिंग रेंज होणार 300 रुपयापासून चालू होणार. हे बघा ताई, बघू शकता, हे बघा 100 वाला आहे.
पूर्ण साड्यांचा महासागर. हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुन्हा Kalyan मध्ये आलेलो आहे आणि Kalyan मध्ये आपण कुठं आलेलो आहे तर shagun textile market मध्ये भाऊ, तर यांचं शॉप आहे.
हा नमस्कार
तर आपण इथं आता काय काय बघणार आहे तर आपल्याला भाऊ दाखवणारच आहे. तर आधी तुम्ही इथला पत्ता सांगून द्या, म्हणजे येणारे लगेच येतील.
ताई, सगळ्यांना तर माहित आहे shagun textile market म्हणजे मुंबईतलं सगळ्यात स्वस्त साड्यांचं शॉप म्हणलं तरी अडचण येणार नाही. आणि सगळ्यांना तर माहितीच आहे, माझा नंबर तर मी देणारच आहे, त्यावरती फक्त तुम्ही एक कॉल करा, तुमच्यासाठी माझी पूर्ण टीम अवेलेबल आहे. कमी वेळामध्ये जास्तीत जास्त दाखवायचा प्रयत्न करतो. चला या दाखवतो ताई तुम्हाला. हे बघा ताई, तुम्ही बघू शकता ऑर्गेन्झामध्ये येणार आहे आणि पूर्ण जे आहे ना याच्यावरती स्टोन येणार आहेत. हे बघा तुम्ही बघू शकता. हे बघा
तर या स्टार्टिंग किती रुपयापासून साडी आहे?
ताई, माझ्याकडे स्टार्टिंग प्राइस जे होणार आहे 35 रुपयापासून ते 35,000 पर्यंत होणार आहे.
35 रुपयापासून.
मी तुम्हाला 35ची साडी दाखवतो, पण कोणी कोणी बोलतात की ही साडी दाखवली म्हणजे हीच 35, ही नाहीये. 35 रुपयापासून 35,000 पर्यंत आहे माझ्याकडे. लग्नाचा बस्ता पाहिजे असेल, टोपी पाहिजे असेल, ब्लाऊज पाहिजे लागेल ते आपल्यापाशी हर आयटम आहे. तुम्ही फक्त एक वेळेस व्हिजिट करा, तुम्हाला प्रत्येक आयटम दाखवण्याचा प्रयत्न करतो कमी वेळामध्ये.
तर 35 रुपयाला पण आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हे बघा ऑर्गेन्झामध्ये येणार आहे पूर्ण आणि पूर्ण स्टोनचं काम केलेलं आहे यावरती आणि गोंडे.
ही कितीला आहे?
ह्याची प्राइस होणार आहे ताई 2030 रुपये.
अच्छा, आणि काही तुमच्याकडे हे पण असतं का, जसं मान्सून सेल असतो किंवा असं काही सेल असतो का?
ताई सेल वगैरे काही नाही, आपलं wholesale आहे, त्याच्यामुळे सेल हा wholesale आहे आणि प्रत्येक साडीची प्राइस वेगवेगळी होणार आहे.
पूर्ण wholesale च आहे.
आणि तुम्ही माझं तर म्हणणं आहे कमी वेळामध्ये जास्तीत जास्त दाखवायचा प्रयत्न करतो. आणि आपलं जे आहे स्वतःचं शॉप जे आहे मॅन्युफॅक्चर रेटमध्ये मिळणार आहे, स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे आपलं. तुम्हाला दाखवतो सिलेक्टेड मी पीस दाखवतो तुम्हाला.
चालेल चालेल.
हे बघा टॉवेल पाहिजे आपल्याकडे, टॉवेल पण आहे 200 रुपये डझन.
हा, ज्यांना लग्न कार्यासाठी लागतात ते छोट्या साईजचे.
लग्न कार्यासाठी जे लागणार आहे टॉवेल सुद्धा आपल्याकडे येणार आहे.
आणि टोपी पण आहे.
टोपी आहे 70 रुपये डझन रुपयापासून टोपी आहे आपल्याकडे.
अच्छा, म्हणजे तुम्हाला इथं आल्यावरती सगळंच पॅकिंग करून घेऊन जाता येईल
आणि माझं तर म्हणणं आहे घ्यायला येण्यापेक्षा तुम्ही बघायला या, म्हणजे कसं माणसाला आयडिया येते
बघायला या. आणि आल्यावरती कसं आपल्या आवडीचे कलर आणि ते घेता येतात.
आवडीचं. हे बघा, हे पण ऑर्गेन्झामध्येच येणार आहे.
ही कशामध्ये येते?
हे बघा स्टोनचं काम केलं, हँडवर्कचं पूर्ण काम येणार आहे. हे बघा तुम्ही बघू शकता.
पैठणी म्हणजे तरी किती रुपयापासून सुरुवात आहे?
500 ते 600 रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे.
आणि तरी कितीपर्यंत आहे? म्हणजे कसं लग्न कार्य असतं तर काही जणांना चांगलं.
तुम्हाला पाहिजे तशी, जशी पाहिजे तशी रेंज भेटणार आहे आपल्याकडं. हजाराची पाहिजे, 2000ची पाहिजे, 5000ची पाहिजे, 10,000ची पाहिजे.
तरी याची ही स्टार्टिंग कितीला आहे?
ह्याची रेंज होणार आहे 3300 रुपये.
ही 3300 सेमी फाय.
हा सेमी पैठणी आहे आणि प्रत्येक वेगवेगळी रेंज येणार आहे. हे बघा मुनिया पैठणी येणार आहे. हे बघा मुनिया पैठणी येणार आहे. ही ते एकाच रेंजमध्ये येणार आहे 3000.
छान छान कलर आहे. इथं आल्यावर तुम्हाला जी पाहिजे बघा ह्या ठिकाणी काढलेल्याच आहे. ह्या सगळ्या पैठणीच आहे,
हा पैठणीमध्येच येणार आहे पूर्ण पूर्ण आपल्याकडे पूर्ण सेक्शन आहे ताई. फक्त साडीचं नाव सांगा आणि साडी येऊन घेऊन जा.
सगळ्या सेक्शन मध्ये अलग अलग आहे,
फक्त पूर्ण सेक्शन वाईज आहे. पार्टी वेअर पाहिजे, पार्टी वेअर मिळणार आहे. म्हणजे एका छताखाली तुम्हाला कुठं जायची गरज नाही.
सगळं काही आहे.
फक्त shagun textile market ला एकदा यायचं, तुम्ही व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला पूर्ण व्हरायटी बघायला मिळणार आहे.
ही आपली कांजीवरम साऊथ कडची साडी,
कांजीवरम मध्ये प्रत्येक व्हरायटी फक्त एका छताखालीच. हे मोराची पैठणी,
सगळ्यात छान आवडता कलर ग्रीन कलर.
हे मोराची पैठणी आहे आणि पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे.
पैठणी बघे फक्त मोराची पैठणी असं नाव
याच्यावरती जी बुट्टी येणार आहे ते ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे याच्यावर.
नाही, म्हणजे फक्त पैठणी, मोराची पैठणी असं.
हा मोराची पैठणी, नाश्ता मोर आहे ना.
अच्छा, कारण खूप नाव आहेत ना आता पैठणीची.
नाही नाही ताई, प्रत्येक नाव वेगवेगळं येते. ह्याच्यानंतर ताई तुम्हाला जे हे दाखवणार आहे मी प्युअर मध्ये दाखवणार आहे तुम्हाला. प्युअर म्हणजे नवरीसाठी असेल, कुणाला देणे घेण्या सिल्क मध्ये.
अच्छा, सिल्क मध्ये.
हे प्युअर हा ताई.
अच्छा, जे एकदम बारीक घडी होते,
हे मार्केट जर प्राइस बघितली तर याची 17-18 हजार रुपये येणार. फक्त आपल्यापाशी एकदम स्वस्त कमी दरामध्ये तुम्ही या एकदा व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला समजणार आहे. आणि हे एकच नाही आहे ताई, माझ्याकडे भरपूर व्हरायटी आहे, पाहिजे तशी. हे बघा तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला एक एक व्हरायटी दाखवण्याचा प्रयत्न करतो. ताई आता माझं तर म्हणणं आहे, धर्मावरम पाहिजे चला shagun textile, कांजीवरम पाहिजे चला शगुन, म्हणजे पूर्ण तुम्हाला एका छताखाली भेटणार.
सगळं काही एका ठिकाणी,
नवरीचा शालू, बनारसी पाहिजे, ब्रायडल पाहिजे, घागऱ्यापासून सगळं काय एका छताखाली तुम्हाला मिळणार.
सगळं काही इथंच.
हे बघा प्युअर, हे जे तुम्हाला दाखवले ते पीस सिलेक्टेड पीस दाखवले, मी काही बघून काढलेले नाही.
हे कशातलं आहे?
हे जे दाखवले फक्त प्युअर मधलं तुम्हाला दाखवले, हा प्युअर मधलं.
प्युअर सिल्क मध्ये.
आणि हे बघा दुसरं पण आहे आपल्याकडं, पाहिजे तसं प्युअरचं हे पीस. ह्या सेक्शन म्हणजे प्युअरचं सेक्शन आहे आपल्याकडं.
हे थोडं वेगळं आहे का यापेक्षा?
हे वेगळं, हे भारी आहे, थोडंसं त्यापेक्षा लो आहे.
लो आहे हे थोडं, म्हणजे सिल्क, बारीक सिल्क मध्ये एकदम.
हा म्हणजे हा सिल्कमध्ये येणार. आता तुम्हाला नवरीचा शालू पण दाखवतो, बनारसी शालू येणार आहे. हे बघा, हे बघा,
हा पण तोच आहे का?
हा बनारसीमध्ये स्टोन हँड, हा स्टोन वर्क मध्ये येणार आहे.
थोडं स्टोन वर्क आहे
म्हणजे तुम्हाला मार्केटला बाहेर जायची गरज सुद्धा नाहीये.
आणि थोडंसं धूपछाव पण कलर आहे याचा.
हा, आणि ती ह्याच्यातले तुम्हाला जर कलर बघायचे असतील तर त्या रॅकला दाखवा पूर्ण, तो रॅक पूर्ण दाखवा, एवढे कलर आहेत आपल्याकडं. ते बॉक्स पॅकिंगचा, हा हा म्हणजे इथं आता कसं दाखवता येणार नाही व्हिडिओमध्ये, मी सिलेक्ट आता हे झालं नवरीचं.
हा, म्हणजे इथं आल्यावरती सगळं बघता येईल, सगळं काही दाखवता येणार नाही
आता मी तुम्हाला दाखवतो पार्टी वेअरचं थोडंसं काहीतरी.
त्या साईडला.
आता तुम्हाला मी पार्टी वेअरची दाखवतो. हे बघा, तुम्ही साडी बघू शकता, पार्टी वेअरमध्ये एकदम आणि छान आणि चापून चुपून बसणारी साडी आहे. आणि याच्यातले तुम्हाला मी कलर सुद्धा दाखवणार आहे. हे बघा, याच्यातले कलर येणार आहेत आणि एकदम मस्त तुम्हाला मी पूर्ण ओपन सुद्धा एक साडी दाखवतो.
तर आपल्या समोर छान स्पेशल पार्टीसाठी.
आणि याच्यातले कलर जे आहेत ते एवढे 4 ते 5 कलर येणार आहेत यामध्ये. हे झालं. आता lehenga पाहिजे आपल्याला, lehenga 700 ते 800 रुपयापासून माझ्या स्टार्टिंग रेंज आहे.
ओके, कारण काही जणांना पण पाहिजे असतं कमी प्राइस मध्ये.
कमी प्राइस 700 ते 800 रुपयापासून स्टार्टिंग रेंज होणार आहे माझ्याकडे. हे बघू शकता तुम्ही, वर दाखवा हे माझा स्टॉक, ब्रायडलचे लेहंगे येणार आहेत.
हे सगळे ब्रायडलचे लेंगे आहे. तर इथं आल्यावरतीच तुम्हाला सगळ्या गोष्टी पाहायला भेटतील, सगळं काही दाखवता येणार नाही.
हे बघा, नेटमध्ये येणार आहे ताई.
एकदम छान रात्रीच्या फंक्शनसाठी.
आता हे झालं फर्स्ट फ्लोअर, तर आपण जाऊया आता सेकंड फ्लोअरला. एवढी तुम्हाला एक साडी दाखवतो. तर ताई प्रत्येकाला वाटतं की हे काहीतरी खोटं व्हिडिओ बनवतात, हे बनवतात. स्वतः माझ्यासोबत 150 साड्या त्यांनी लग्नासाठी घेतल्या. तुम्ही स्वतः विचारू शकता त्यांना की घेतल्यात की नाही, तुम्ही स्वतः विचारा त्यांना.
बापरे, तुम्ही घेतलाय
हे बघा, त्यांच्याशी बोला तुम्ही स्वतः.
आम्हीच घेतल्यात लग्नाकरता हो.
लग्नासाठी? किती घेतल्यात तुम्ही या?
साधारण 150 आहेत त्या.
150 साड्या.
150.
हे बघा, माझ्याकडे शर्ट पीस, पॅन्ट पीस आहे. शर्ट पीस घेतले दादा, नऊवारी घेतली त्यांनी.
हो.
हे बघा, नऊवारी सुद्धा घेतली. माझ्याकडे पूर्ण कलेक्शन आहे एका छताखाली, जे पाहिजे ते तुम्हाला मिळणार आहे एका छताखाली.
तर बघू शकता त्यांनी बघा, हा जो तुम्हाला डोंगर दिसतोय साड्यांचा, तो यांनी भाऊंनी घेतलेला आहे लग्नासाठी.
दादा तुमचं नाव कसं हो?
मी सुरेश घाडगे, तळोजाहून आलो, तळोजा MIDC मधून.
कुठून आलात
अच्छा, तळोजाहून इथं आलेत तुम्ही.
जी जी.
ताई? आपलं wholesale चं मॅन्युफॅक्चर रेट आहे, त्याच्यामुळे लोक इथूनच नाहीये, ऑल Maharashtra तून आपल्याकडे येत आहेत.
आणि गर्दी पण बघू शकता.
गर्दी पण बघू शकता तुम्ही.
तर आता आपण पाहिलं खालचं सेक्शन, काय काय पाहिलं आपण. तर आता वरती काय आहे, तर चला आपण वरती जाऊया.
तर आपण आता सेकंड फ्लोअरला हे जे येणार आहेत फक्त आजीबाईंसाठी, ज्या नऊवारी आजीबाईंसाठी आपल्याकडे जे येणार आहे 300 ते 350 रुपयापासून स्टार्टिंग रेंज, 300 रुपयापासून आपल्या स्टार्टिंग.
नऊवारी, 10 वारी, 12 वार. तरी कसं 9 वार, 10 वार, 12 वार, कसं 12 वार पण आहे.
नऊवार, 10 वार, 12 वार आलं. फक्त माझ्याकडे नऊवार जे स्टार्टिंग रेंज होणार आहे 300 रुपयापासून चालू होणार आहे.
हा, ज्यांना जसं घ्यायचं असेल तर.
हा, जसे म्हणजे जसं पाहिजे तसं, कुणाला 2000 पाहिजे, 2500, सगळं एका छताखाली तुम्हाला मिळणार आहे.
हा लग्न समान
हे तुम्ही स्टॉक सुद्धा माझा बघू शकता. हे बघा, हे बघा, माझा पूर्ण स्टॉक बघू शकता.
मस्त.
तुम्हाला एक दाखवतो तरी पण.
किंवा जी नवरीची पण शिवतो आपण ती यातलीच घेता येईल.
हा हा हो, ह्याच्या नवरीची पण तुम्हाला एक हा तुम्हाला एक दोन नवरीच्या पण दाखवतो, खोलूनच दाखवतो ताई तुम्हाला नवरी.
प्लेन मध्ये पण आहे आणि वर्क केलेली पण आहे. आता हे कसं लग्न कार्यात शक्यतो आता नऊवारी पण घालतात.
हा लग्न कार्याचा आहे. आणि जर नऊवारी कुणाला शिवून जरी पाहिजे असेल तर ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे. टेलर आपल्याकडे आहे, शिवून पण आहे आपल्याकडं.
अच्छा, तुम्ही शिवून देतात, म्हणजे कुठं जायची गरज नाही.
हे आणि तुम्हाला कोणती पाहिजे, मस्तानी पाहिजे, ब्रह्मानी पाहिजे, अवंतिका पाहिजे, राजलक्ष्मी पाहिजे, मयूरपंख पाहिजे, इथं पूर्ण छापलेलंच आहे, तुम्ही बघू शकता.
तर इथं दिलेलं आहे.
अशीची अशी सेम टू सेम तुम्हाला अशी शिवून मिळणार आहे.
इथून विकत घ्या आणि असं तुम्ही शिवू शकता.
आणि इथं टेलर येणार आहे आपल्याकडं.
भाऊंनी सांगितलं इथं आम्ही शिवून देऊ.
प्रिंटेडमध्ये जर बघितलं तर फक्त 190 रुपयापासून मिळणार आहे आपल्याला.
बापरे, फक्त 190.
190 रुपये प्रिंटेड रेग्युलर वापरण्यासाठी 190 रुपयापासून आपलं shagun textile market.
जी रेग्युलर वापरतात. छान.
आणि मार्केटला हा मिक्समध्ये येणार आहे ते.
कॉटन मध्येच, कॉटन का मिक्स मध्ये? मिक्स मध्ये
आणि याची व्हरायटी जी होणार आहे तुम्ही बघू शकता, इतकी व्हरायटी आहे याच्यामध्ये. आणि असं नाही की सांगताना मी सांगितले म्हणजे त्याच प्राईस म्हणजे पूर्ण भेटेल असं नाही आहे.
सगळे कमी जास्त,
प्रत्येकाची कॉस्टिंग रेंज तुम्हाला स्टार्टिंग सांगितले मी 190 रुपयापासून होणार आहे, जशी पाहिजे तशी मिळणार आहे.
ज्यांना जशी पाहिजे असेल.
हे बघा तुम्ही स्टॉक बघू शकता, तिकडे पण स्टॉक आहे आपला. आणि याच्यानंतर आपल्याला काठपदरमध्ये चालू होणार आहे, इकडे पुढं काठपदरमध्ये येणार आहे ते.
ही नरम मध्ये एकदम,
हा मौसूद एकदम चापून चुपून बसणारी,
ज्यांना तशी नाही पाहिजे असेल तर अशी अशी नरम मध्ये.
जशी पाहिजे तशी. प्रत्येक व्हरायटी वेगवेगळी आणि चेंज येणार आहे आपल्याला.
ही पण 9 वार 10 वार, हे आता 6 वार.
नाही नऊवारीमध्ये नाही, सहा वार, सहा वारमध्ये 6-30 कट येणार आहे.
आधीचं जे सेक्शन पाहिलं ते 9 वार 10 वार 12 वार.
हा नऊवार तर झालं. हे काटा पदराचं आलं चालू झालं ते.
अच्छा,
काटा पदरामध्ये पाहिजे तशी साडी. हे मोदक,
मोदक साडी, त्याचे आकार आहेत म्हणून त्याच्या साडीचं नाव मोदक साडी.
मोदकच. प्रत्येक वेगवेगळी व्हरायटी येणार आहे याच्यामध्ये. हे पैठणी,
पण पैठणी थोडी वेगळी वाटते ना, म्हणजे मोर बिना मोरची.
हा मोर येणार ना ताई, पैठणी म्हणलं की मोर येणारच.
अच्छा, हा, अच्छा, नाही नाही, काही बिना पैठणी असे नावाचे पण आहेत साड्या.
हा आहेत ना, आहे ना. हे बघा मोर दाखवलाय त्यांनी, फुलामध्ये मोर दाखवलाय त्यांनी.
हा हा हा,
म्हणजे खाली जे दाखवलं फक्त त्याची कमी रे, हा म्हणजे खाली जे खाल्लं डिपार्टमेंट जे चालू होतं आपलं ते 2000 पासून स्टार्टिंग होतं, हे 2000च्या आतमध्ये चालू होतं.
ती वेगळी वेगळी होती, ती वेगळी ऑर्गेन्झा. अच्छा, हे थोडं उलट कमी आहे,
हा कमी रेंजचे आहेत जे साड्या खाली. हे बघा मुनिया पैठणी, मुनिया पैठणी, हा जी पाहिजे ती एका छताखाली मिळणार आहे ताई.
जी पाहिजे ती भेटेल. ह्या सुद्धा पैठणीच आहेत सगळ्या.
हो
ही कशात आहे? ऑर्गेन्झा.
ऑर्गेन्झामध्ये येणार आहे ताई, मस्त चापून चुपून बसते. याच्यानंतर तुम्हाला ताई फॅन्सीमध्ये दाखवतो या. हे बी बघितलं त्याच्यापेक्षा कमी प्राइसमध्ये येणार आहेत आणि फॅन्सीमध्ये आहेत पूर्ण पूर्ण फॅन्सी.
ज्यांना कमी प्राइस मध्ये पाहिजे असेल वरच्या सेक्शनला तुम्हाला कमी प्राइस मध्ये भेट.
आणि हे फॅन्सीचं पूर्ण डिपार्टमेंट बघू शकता तुम्ही, 51 चढ एक, 51 चढ एक. ही साडी जर आणताई कसं होतं, जे न्यायला येतात ना ते वेगळंच काहीतरी घेऊन घरून ठरवून येतात एक आणि ते घेऊन जातात एक. का तर व्हरायटीच तितकी बघायला मिळते.
पूर्ण महासागरच आहे साड्यांचा.
समुद्र म्हणायला अडचण नाही ताई, समुद्र.
महासागर समुद्र काही म्हटलं तरी चालेल.
हे बघा ह्याच्यामध्ये बघायला भरपूर भेटणार आहे. हे अशी बॅग येणार आहे, त्यावरती पॅकिंग जर बघितलं तुम्ही मार्केटला तुम्हाला कुठंच भेटणार नाही.
सगळे कलर आहेत, लाईट वेट आहे,
लाईट वेट पाहिजे, कसं पाहिजे तसं तुम्हाला मिळणार आहे फक्त एका छताखाली. आता हे झालं फॅन्सीचं झालं.
फॅन्सीचं झालं,
फॅन्सी झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवतो डेली यूजसाठी. हे बघा तुम्ही बघू शकता डेली यूजसाठी ताई,
नॉर्मल एकदम नरम मध्ये,
एकदम डेली यूजसाठी नरम आणि मौसूद चापून चुपून बसणारी. हे बघा बघू शकता तुम्ही.
खूपच नरम आहे.
ह्याच्यामध्ये पूर्ण असं एवढं पूर्ण येणार आहे. हे डिपार्टमेंट जे येणार आहे ते लूजमध्ये येणार आहे पूर्ण डेली यूजसाठी. याच्यानंतर तुम्हाला
किंवा कोणाला देण्याच्या वगैरे साड्या देणे घेण्यासाठी साड्या ज्या असतो आपण लग्न कार्यामध्ये
हा कॅटलॉग मध्ये येणार आहे, कॅटलॉग मध्ये येणार आहे.
कॅटलॉगमध्ये,
हे बघा पूर्ण बघू शकता तुम्ही, जसं पाहिजे तसं.
म्हणजे जसं तुम्हाला एक पिक्चर दिसत आहे तर सेम तशी साडी.
ब्रँडेड पाहिजे ब्रँडेड मिळणार आहे, अंबिका पाहिजे अंबिकाची मिळणार आहे. तुम्हाला फक्त साडीचं नाव सांगा, तुम्हाला इथं मिळणारच आहे.
ही ऑर्गेन्झामध्ये येते ना,
हा ऑर्गेन्झा मध्ये येणार आहे ते,
आणि ही
हे शिफॉन मध्ये.
हां, कारण ते दिसतच आहे, जी पाहिजे ती.
हा जी पाहिजे ती. आता हे झालं आपलं ताई सेकंड फ्लोअर. याच्यानंतर आपण जाऊया थर्ड फ्लोअरला. चला
तर आता आपण आलेलो आहे थर्ड फ्लोअरवरती. आतमध्ये काय आहे चला बघूया. पूर्ण साड्यांचा महासागर. चला भाऊ महासागर दाखवा आम्हाला. पाय ठेवायला जागा नाही महासागरमध्ये.
दाखवतो ना ते. हे बघा तुम्ही बघू शकता, बंडल टू बंडल पाहिजे, एका कलरमध्ये पाहिजे.
ज्यांना एका कलरमध्ये पाहिजे
हे समजा कुणाचा मुंजचा कार्यक्रम आहे, एक मॅचिंग मध्ये पाहिजे ते बी मिळणार आहे.
मस्त blue blue green green red red
कुठला पाहिजे तो कलर. आणि जर ह्याच्यातला तुम्हाला एखादा पीस आवडला तो कलर पाहिजे तो 100 पण 10-20 पीस मिळणार नाही ते. 100 पीस कमीत कमी 100 पीस घ्यावं लागतं.
directly किती? 100. म्हणजे हे जे सेट आहेत पूर्ण हे 100.
कुठला तसं नाही ताई. आता मला काय बोलायचं, आता समजा हे हे ह्याच्यामध्ये समजा तुम्हाला हा कलर आवडला, ह्याच्यामध्ये 100 पीस पाहिजे तर तुम्हाला बनवून मिळतील.
ओके ओके ओके, अच्छा ओके.
आणि मार्केटमध्ये कोणीच देणार नाही, फक्त shagun textile market.
पण यातल्या कोणाला जर 8-10 घ्यायचे असतील तरी घेऊ शकतो, असं नाही की तुम्हाला बंडलच घेतलं पाहिजे.
हा भेटतील ना ताई, काय अडचण नाही. आणि हे जे आहे ते माझं स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मॅन्युफॅक्चर रेटमध्ये मिळणार आहे तुम्हाला.
Okay okay.
आणि मार्केट प्राइस जर बघितलं त्याची प्राइसमध्ये आणि आपल्या प्राइसमध्ये भरपूर डिफरन्स येणार आहे.
तर इथं बघा तुम्हाला सगळं पाहायला मिळत आहे.
हे बघा बघू शकता, काय पाहिजे ते तुम्हाला इथे एका छताखालीच मिळणार आहे. हे पूर्ण लूजमध्ये येणार आहे, तुम्ही बघू शकता.
एकदम लाईट वेट आहे ही पण. ही कशामध्ये येते?
ताई फक्त 130 रुपयाला येणार आहे,
वा, काय पाहिजे 130ला,
130 रुपये. ह्याला ब्लाऊज नाहीये पण हा ताई, विथ ब्लाऊज नाही.
विथ ब्लाऊज नाही आहे.
130 रुपयाला मिळणार आहे मार्केट प्राइस. आणि माझ्याकडं हा तर प्रत्येक कापड वेगवेगळं तर नाही नाही, हे जे कापड येणार आहे ना प्रत्येक कापड वेगवेगळं, शिफॉन येणार आहे, मार्बल येणार आहे, प्रत्येक वेगवेगळं मिक्समध्ये येणार आहे.
ही कशामध्ये येते? ही कशात येते? हा, पण ही कशातली? वेगवेगळं तर आहे. हां हां हां, तसं मार्बल टाईपच वाटतं, खरबडीत खरबडीत वाटतं.
हा मार्बलमध्येच येतं, पण हे कसं आहे, एक समजा मार्बलमध्येच म्हणलं तर हे मिळणार नाही, मिक्स प्रत्येक व्हरायटी मिक्स येणार आहे.
अच्छा
आणि जर देण्याकडे तुम्ही जर बोललो, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं माझ्याकडं 35 वाली पण मी तुम्हाला दाखवतो, शेवटीला दाखवतो ताई, सगळ्यात शेवटी 35 वाली, 100 वाली दाखवतो अजून एकदा.
चालेल चालेल.
हे बघा ताई बघू शकता, हे बघा 100 वाला आहे, 100 रुपये.
अच्छा,
किती अनलिमिटेड स्टॉक आहे माझ्याकडे, कितीही मागू शकता तुम्ही.
ज्यांना जशी पाहिजे 35, 100, 150
जशी जशी प्राइस 35, 70, 100, 150, 200, 250, 185 पासून आपल्याकडे स्टार्टिंग आहे. मिश्री फोल्डमध्ये येणार आहे आणि देण्या घेण्यासाठी एकदम मस्त चाललेलं आहे. कॉपर शिरोस्कीमध्ये आहे. हे बघा असं शिरोस्की येणार आहे.
सिरुस्की वर्क.
हे बघा असं शिरोस्की येणार आहे आणि कॉन्ट्रास्टमध्ये येणार आहे, कॉन्ट्रास्ट येणार आहे पूर्ण.
अच्छा,
आणि ह्याच्यात 7 ते 8 कलर मिळणार. तुम्ही हे पूर्ण रॅक बघू शकता.
हे सेक्शन पूर्ण त्याचं आहे.
हा
आता यांचं अजून एक सेक्शन आहे, यांचे सेक्शन संपतच नाहीये भाऊ, किती आहे अजून?
ताई, कस्टमर म्हणजे देव आहे.
भरपूर आहे.
देवाचा जर पाठीमाग ऐका ना, देव आहेत कस्टमर म्हणजे मी म्हणतो की देव आहे.
मस्त मस्त.
देवाचा जर पाठीमाग हात असेल तर माणूस कधीच थकणार नाही. हे शगुन टेक्सटाईलचं वैशिष्ट्य आहे. आणि या कस्टमरनी जे मला प्रतिसाद दिलाय त्याच्यासाठी मी आणखीन एक आपल्यासाठी नवीन एक खोललेलं आहे, ती बाजूला मी ते पण दाखवणार आहे. का तर सर्व जे कस्टमर आहेत म्हणजे आपले देवच, देवापेक्षा कमी नाही आहेत.
ओके ओके, ते तर आहे.
हे बघा, हे तुम्ही बघू शकता. हे बघा, काठपदरचं पूर्ण सेक्शन येणार आहे ताई.
फिरायलाच 2-4 तास लागतील आपल्याला बघायला.
हे बघा, तुम्ही इकडे पण दाखवू शकता.
<laughs>
व्हिडिओ जास्त मोठा होतो ताई, आपण कमी म्हणजे इकडला व्ह्यू दाखवू शकता तुम्ही.
तुम्ही इथूनच बोला ना,
हा, पूर्ण जे आपलं जे हे आहे ते पूर्ण काठपदरचं व्ह्यू येणार आहे. याच्यानंतर पलीकडचं जे येणार आहे ते प्रिंटेडचं येणार आहे. हे बघा,
एवढं सगळं आपल्याला दाखवता येणार नाही म्हणून आपण इथूनच दाखवू.
हे बघा, हे पूर्ण प्रिंटेड येणार आहे. याच्या इथं काम चालूच आहे आपलं. हे बघू शकता पूर्ण प्रिंटेड आहे. आणि जे कस्टमरच्या आशीर्वादाने आणखी आपलं झालेलं आहे ते तुम्हाला पलीकडे दाखवतो. एक शेवटी शेवटी शॉर्ट आपण दाखवूया तो पण.
चालेल चालेल,
या आपण चार मजल्याचं शोरूम बोलत होतो, आता आपलं shagun textile market हे 5 मजल्याचं शोरूम झाले. फक्त आपल्या आशीर्वादाने. माझा नंबर तर दिलेला आहे, त्यावरती फोन करा. माझी टीम आपल्यासाठी पूर्ण अवेलेबल आहे.
भरपूर आहे
हे बघा, बघू शकता तुम्ही.
जागाच जागा, पूर्ण फुल भरलेलं आहे, जागाच नाहीये ठेवायला.
हा, फक्त आपला आशीर्वाद असू द्या आणि फोन करा.
ते तर तिकडचंही भरलेलंच होतं.
त्या ऑनलाईन पाहिजे असेल तरी आहे, COD पाहिजे असेल तरी आपल्याकडे available. Shagun textile market. Thank you. जर ताई कुणाला मी दाखवलेल्यापैकी साड्या जर आवडल्या असतील तर स्क्रीनशॉट घेऊन या. आणि जर कुणाला रोजच्या रोज जर नवीन अपडेट पाहायचं असेल तर शगुन टेक्सटाईल मार्केटला फॉलो करा, इंस्टाग्रामला फॉलो करा, फेसबुकला फॉलो करा.
ओके,
आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट मिळणार आहे. आणि जर कुणाला घ्यायचा लग्नाचा बस्ता वगैरे जर काही असेल तर साडी माझ्याकडे 35 रुपयापासून 35,000पर्यंत आहे. प्रत्येक व्हरायटी फक्त एका छताखाली, बनारसी असो, शालू असो, काही असो, तुम्हाला फक्त शगुन टेक्सटाईल मार्केटला एका छताखाली मिळणार आहे.
सगळे लग्नाचे. तर तुम्ही इथं या, हा महासागर बघायला. आपण भरपूर थकून गेलो चालून चालून तुमच्या शॉपला, तर नक्की व्हिजिट द्या. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
ताई, माझ्याकडे 4 शॉपचं 4 मजली शोरूम होतं, आता तुमच्या आशीर्वादाने 5 मजली शोरूम झालंय shagun textile market.
वा वा वा.
Thank you.